एका यात्रेमध्ये पोरगा आणि आई गेले. आईनं सांगितलं, पप्पे आपली परिस्थिती नाहीये, यात्रेमध्ये खायला काय मागायचं नाही. हो आई, नाही मागणार. पोरग मिठाईच्या रांगेतून चाललं, मिठाई दिसली, आई जिलेबी मागायची नाही पप्पे, आपली परिस्थिती नाही, देता येणार नाही. त्या रांगेतून जात असताना सगळ्या रांगा पार झाल्या आणि मोठी असणारी ती यात्रा पोरानं पाहिली माय बापा हो. आणि शेवटीच्या क्षणापर्यंत आई हातातून सुटून गेली, पोरग तिथं राहिलं. त्या एका पोलिसानं पोराला खांद्यावर घेतलं, पप्प्या काळजी करू नको, तुझं नाव काय सांग, मला माझी आई पाहिजे. अरे काय तुला पाहिजे का सांग. नाही, मला माझी आई पाहिजे. आता मगाशी पोरग जिलेबी पाहिजे म्हणत होतं, चल तुला जिलेबी देतो. मला जिलेबी नकोय, मला माझी आईच पाहिजे. आता सगळं आहे परिवाराकडे, सगळं आहे सगळं, पण मायेचा हात फिरवणारी तोंडावर आई कुठे आता या जगामध्ये राहिली? आई मात्र आमची देवा घरी निघून गेली. माय बाप, आईचं प्रेम असतं, आईचं ममत्व असतं या परिवारात. आणि माणसाला जीवन असं जगलं पाहिजे. अरे आपण आहे तोपर्यंत आपला शब्द पाठीमागं राहिला नाही पाहिजे, शब्द आपला खाली सोडला नाही पाहिजे. शब्दाला वजन असलं पाहिजे आणि शब्दाला वजन आपल्या वागण्यामुळे भेटतं. शब्दाला वजन कधी बसतं? आपलं वागणं चांगलं असतं की शब्दाला वजन येतं. आणि आपण जिवंत आहे तोपर्यंत आपल्या शब्दाला वजन असलं पाहिजे. याच्यात नवल काय, आपण गेल्यानंतरही आपला शब्द तोलून ठेवला पाहिजे. असं जीवन आमच्या कमल आईचं होतं. गेल्यानंतरही त्यांचा शब्द तोलून ठेवला. भावाला सांगितलं, तुझ्या पोराची पोरगी माझ्या पोराच्या पोराला द्यायची बरं का, शब्द असताना टाकला. पण एवढा प्रेम या परिवारावरती, आईच्या शब्दाची ताकद, तो शब्द आई गेल्यानंतर का होईना तो पूर्ण झाला. का जगायचं असं की आपण गेल्यानंतर आपण दिलेला शब्द पूर्ण होतो, त्यावेळेस त्याला जगणं म्हणतात. नेहमी आमच्या सहवासात असल्यामुळे या सगळ्या गोष्टी गेल्यानंतर शब्द पूर्ण झाला पाहिजे. आई तोपर्यंत माया आहे. आई विचारते बाळा जेवलास का, आई विचारते कसा आहेस, पण आई गेल्यानंतर आपल्याला विचारणारं कोण नसतं माय बापा हो. ऐका, हे खेडेगावातला प्रसंग जाता तर सांगून जाईन. पोरग पुण्याला कामाला आहे, पोरगी खेडे भागात दिलेली आहे. पोरग पुण्यावर निघाला, आई आजारी आहे.
गावात आलं एसटीमध्ये बसून आणि एसटीतून खाली उतरलं, पायाला फोड आले, पोरगी आले, दारापर्यंत आलेत. म्हातारी मात्र आत घरामध्ये झोपलेले. पोरगा आलं आणि सांगितलं, अगं आजी उठ ना. ए पप्प्या, अरे काय उठून करायचंय? अगं आजी उठ ना. का? अगं ऐकलं का, भाऊ आलेत. पोराचं नाव ऐकलं, म्हातारी तट दिशी उभा राहिली, आत घरात गेले, तोंडावरनं हात फिरवला, कडकडा बोट मोडली, तुकडा वळून मागं टाकला. ज्यावेळेस आई जाते त्यावेळेस किती पोरींच्या दारात गेल्यानंतर आईच्या किती जणींच्या अंगावरनं तुकडा ओवळून टाकला असेल का नाही टाकला तुम्हालाच माहीत आहे. आई होती तोपर्यंत पाय पुजल्याशिवाय आईनं घरात कधीच घेतलं नाही. तुकडा मोडून टाकल्यानंतर माझी वकिलीन आली, माझी साहेबीन आली म्हणून तुमच्या तोंडावरून हात फिरवणारी तुमची आईच असते. आईनंतर कोण हात फिरवतंय? पोरगी नेहमी म्हणते आई आहे तोपर्यंत चला चला माझ्या आईच्या तिकडं. पण आई गेल्यानंतर नवरा हट्टानं म्हणतो एका दिवशी, चल की तुझ्या आईच्या तिकडं जाऊ. आईच राहिली नाही, आता तिथं जाऊन तरी काय करायचंय? आई माझी देवा घरी निघून गेली. आई तोपर्यंत मायेचा आधार आहे, एवढा उत्सव आहे. आज खऱ्या अर्थानं आई जिथं असतील ना, आमच्या कमल आई या परिवारावरती आशीर्वाद देत असतील. राजानो सुखी राहा, परमार्थ करा. एवढा उत्सव गेली 2 वर्ष सुरू आहे. वर्ष श्राद्धाची पंचायत झाली, आज पुण्यतिथी करणं लांबची गोष्ट आहे. हा एवढा परिवार खूप मोठ्या प्रेमानं आपल्या आईच्या संबंधानं उत्सव करतो. हे दोन्हीही अगदी राम लक्ष्मणासारखी कष्ट करतात आणि स्वतःचं कर्मही राम लक्ष्मणासारखं करतात. अरे सांप्रदायिक लोकांना सांप्रदायिक माणसाची किंमत ठेवायला कळत नाही, एवढी यांनी किंमत करावी. खऱ्या अर्थानं हा परिवार आहे. ऐका, आज कमल आईच्या या पुण्यतिथीतून एक गोष्ट लक्षात घ्या. अरे ही कमल आई गेल्यानंतर तिचा शब्द खरा होतोय ना, कमीत कमी एवढं करा, आपण जिवंत आहे तोपर्यंत तरी आपला शब्द खरा झाला पाहिजे. आपण जिवंत आहे तोपर्यंत तरी आपला शब्द खरा झाला पाहिजे. गेल्यानंतर काय होईल ना होईल काय सांगता येत नाही, काळ बिघडत चालला, त्या त्या पद्धतीनं आचरण करा. पंढरपूरची वारी करा, गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घाला, कपाळाला बुक्का लावा. या वाणीनं कुणाला वाईट म्हणू नका, चांगलं आचरण करा, चांगलं जीवन जगा आणि आपल्या आयुष्यामध्ये आनंद घ्या. आणि वाड वडिलांची सेवा आपल्या जीवनामध्ये घडू द्या. जिवंतपणे आणले नाहीच गोळी, गेल्यानंतर श्राद्धा दिवशी वाढतोस पुरणाची पोळी. म्हणून जिवंतपणे प्रेम करा, जिवंतपणे आईवरती वडिलांवरती प्रेम करा, जिव्हाळा सांभाळा, मित्र नाती सांभाळा, मोबाईलच्या नादी लागू नका.
प्रेमानं वागा आणि प्रेमानं जीवन जगा, हा तुमच्या पुढं संदेश देतो. त्या पद्धतीनं या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न केला. या परिवाराचा खूप जिव्हाळा, यांच्या संबंधानं इथं कीर्तन करण्याची मला संधी मिळाली. गेल्या वर्षी झाली सेवा, याही वर्षी ही सेवा संपन्न होते. आधी करून असणाऱ्या आमच्या ज्ञानाई गुरुकुलचे सर्व विद्यार्थी आहेत, गुणीजन वर्ग हे लहान लहान वारकरी आहेत. असले वारकरी आपल्या घरामध्ये तयार असले पाहिजेत. काय का एवढं सगळं करायचं, पण एक गळ्यात तुळशीची माळ आणि एवढं बारकं लेकरू, मला सांगा किती समाधान वाटतं चेहऱ्याकडे बघितल्यावर. आपलं आठ ठिकाणी जीन पॅन्ट फाटलेलं असते, पण त्याकडे बघितल्यावर बघू सुद्धा वाटत नाही. पण धोतर टोपी किती गोड सगळे पोरं दिसतात बघा. असं घरात एखादा लेकरू असलं पाहिजे. असे गोड सगळेजण या ठिकाणी उपस्थित. आमचे वाघमारे गुरुजी आहेत. गुरुजींचं संप्रदायावरती तेवढी निष्ठा, प्रेम, वारकरी आल्यानंतर त्यांना ठेवावं बसावं असं त्यांचं प्रेम. आधी करून सगळेच त्यांचे चिरंजीव असतील, गावातले टाळकरी मंडळी असतील, तसेच आज ज्यांची मृदुंगाला साथ लाभली आपल्या भागाचं वैभव दत्तात्रय महाराज किसवे महाराजांचं या ठिकाणी महाराजांचा आभार मानतो. गायनाचार्य भीमादादा असतील, आमचे तुकाराम भाऊ असतील, त्यांचं या ठिकाणी आभार मानतो. आणि छंद हरिनामाचा हा यूट्यूब चॅनल या ठिकाणी आहे, त्यांचं या ठिकाणी आभार मानतो. आणि झालेली सेवा ज्ञानोबारायांच्या चरणी, माझे गुरुवर्य परमपूज्य सद्गुरू वेळापूर निवासी भाईनाथ महाराजांच्या चरणी अर्पण करून सेवेला पूर्णविराम. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली.
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम.
हरी तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम.
हरी तुकाराम.